रामकृष्ण हरी माऊली. आता बघा, आपल्या इथे एक अ, वनस्पती गावली. ही वनस्पती सर्रास बघाय ब भेटते महाराष्ट्रात कुठे बी. आता ह्याची आधी ओळख करून घ्या, पानं कशी आहेत काय. आता बघा, ही पानं असे प्रकारे आहेत, फो फळं असे प्रकारे आहेत. हिला चंदनाचं झाड म्हणतात. चंदन वृक्ष जे गोपीचंद जे बनवितात ह्या चंदनाच्या झाडापासूनच बनला जातो. आणि हे जे फळं बघा, एक असे अ, पिकल्यानंतर पिकल्यानंतर असे काळे पडतात आणि हिरवे फळं म्हणजे अ, हिरवे हिरवे राहतात आणि पिकल्यानंतर असे काळपट पडतात. ह्याचं बी खायला वाप एकदम चविष्ट लागतं, बी खात्यात. आणि गोपीचंदाचा पांडुरंगाला जे लेप देते चंदनाचा, ह्या ह्याचं अ, चांगल्या प्रकारे थंड असतात वनस्पती. इथं एक आहे. तर ही वनस्पती म्हणजे हे जर थंड असली तर ह्या वनस्पतीपाशी मोठा जर चंदन झाला त्याचा वास सुटतो चंदनाचा. आणि चंदनाचा वास सुटला, जिथपर्यंत तुमचा चंदनाचा वास जाईल तिथपर्यंत तिथं जर साप असला तर साप येऊन ह्या चंदनाला आडा घालून बसतो. गार असतं चंदन म्हणून. आणि चंदनापाशी गा गारव्याला येऊन बसतो आणि माणसाला असं वाटतं की चंदनापाशी साप असतो. पण ही वनस्पती थंड असते या. आणि थंड असल्याच्या कारणानं हे चंदन हे पण आपण देवाला जे लावायचं म्हणजे थंड वनस्पती आहे आणि म्हणून ही लावायची असते. कपाळाला पण आपण जे लावतो ते थंड असतं आणि आपल्या जे त- मस्तकातली उष्ण उष्णता आहे अगर काही असतील ते आजार निघून जायला पण मदत करीत असते. आणि हे काळा चंदन आहे थोडक्यात. हे काळसर पान आहे जरा, हे काळसरच आहे जरा, पण काही एखादा लईच पांढरा राहतो. याचं बुडू पण बघा कसं आहे ते, थोडं काळसर प्रकारचंच राहतात बुडं बी. तर काळसर प्रकारचीच साल बी राहते ह्याची. हे असं लाकूड आहे. चंदनातून बी दोन तीन जाती राहतात हा. आपल्या इथे एक चंदनाचं झाड भेटलं ते असं आपण वे- अ, दाखवत आहे. तर हे प्रत्येक व- वनस्पतीमध्ये दोन तीन जाती असतातच, पण ह्याचं एक असं बघा विशेष प्रकारचे असे एक पानाला पान, पानाला पान, पानाला पान असं वरी लागत गेलेलं आहे. आणि चंदनाचं झाड सर्रास अ, चौकट बघायला भेटतं. हे असं हे हे काही मंदिरामध्ये पान, फूल, बेल, चंदन फूल असं असं वाहिलं जातं काही मंदिरात, हे त्याच्यासाठी वापर करतो. हे थंड असतं वनस्पती. अगरबत्त्या, सुगंधी अगरबत्त्या, अत्तर हे बनवायला वापर होतो ह्याचा. लिक्विडमध्ये चांगल्या प्रकारे वा वापर होतो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी.